आमच्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांसाठी एक अतिशय चांगली गोष्ट, कारण मलाही माहीत नव्हतं की सर म्हणजे कोणत्या राऊत आडनावामुळे थोडंसं कन्फ्युजन झालो होतो, पण आम्हाला एक चांगला सक्षम असा उमेदवार. आणि ठीक आहे, बडोले साहेब म्हणजे जर पैसे नसतील, कमी जास्त असतील, परंतु ह्यांचं काम आतापर्यंत जे अं, ह्याच्यामधलं अं, म्हणजे वैद्यकीय क्षेत्रातलं जर काम बघितलं सरचं, तर ते सुद्धा एक काम अं, म्हणजे अतिशय महत्वाचं काम त्यांनी आता काल परवा दिवशी त्यांनी लातूरला ते कृत्रिम अवयवाचं शिबिर घेतलं, ते सुद्धा चांगलं मोठ्या प्रमाणामध्ये ते शिबिर झालं. तर आम्ही एक सौर पदाधिकारी म्हणून आम्ही निश्चितच आणि प्रत्येकाला प- प- अं, राजकीय पक्षाला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, निवडणूक लढण्याचा अधिकार आहे. आम्ही सुद्धा ह्या केज मतदारसंघावर सरच्या रूपामध्ये आम्ही या ठिकाणी दावा ठोकणार आहोत. मुख्यमंत्री साहेबापर्यंत आम्ही यांची मागणी आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत. आणि ही जागा कशी आमच्या अं, पदरात पडेल आणि जे निश्चितपणे त्यांनी सरने केलेलं काम, त्यांची बोलायची सर्वांना एक संवाद साधायची पद्धत आणि आम्ही सर्व शिवसैनिक आणि जरी ती आम्ही युतीमध्ये जागा सुटली तर शंभर टक्के आम्ही केज मतदारसंघावर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
का की आरोग्यवारी आपल्या दारी हे आपण सर्वांना तर कक्षप्रमुख श्री रामहरी राऊत सरनं सांगितलं, पण अं, याच्या उपर जी राजकीय चर्चा झाली त्यामध्ये आम्ही निश्चितच साहेबांपर्यंत केज विधानसभेची जागा ही शिवसेनेला सोडावी यासाठी आग्रही मागणी धरणार आहोत. कारण एक अभ्यासू, एक हुशार, एक निस्वार्थी, एक आरोग्य सेवक, एक तरुणांसाठी उद्योजक, तरुण उद्योजक बनावे किंवा तरुणांना शैक्षणिक मार्गदर्शक मिळावं किंवा नोकऱ्या मिळाव्या ह्यासाठी धडपड असणारा एक चांगला उमेदवार जर आम्हाला मिळत असेल त्याच्या रूपानं अजून आमच्या शिवसेनेला चांगले दिवस येणार असतील तर आम्ही निश्चितच ही मागणी शिंदे साहेबांपर्यंत, श्रीकांत शिंदे साहेबांपर्यंत, आमचे संपर्क प्रमुख अर्जुन भाऊ खोतकर यांच्यापर्यंत, तसेच आमचे जिल्हा प्रमुख सचिन भाई मुळूक यांच्यापर्यंत ही मागणी आम्ही लावून धरणार. धन्यवाद.